नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या सर्वांचं मराठमोळ्या patil's corner या चॅनेलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा खूप छान जावो आणि स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. तर व्हिडिओचा विषय आपल्या असा आहे, सर्वप्रथम म्हणजे नामस्मरणाला जर तुम्ही सुरुवात करणार असाल तर ती कधीपासून करावी, किंवा आपल्यापैकी जे नवीन Swami sevekari आहेत त्यांना नेहमीच असे प्रश्न पडत असतात की आपण नामस्मरण करायचं तर ते कधी करायचं किंवा कसं करायचं, कुठे करायचं, एका जागेवर बसून जप करायचा की उभं राहून करायचा, खुर्चीवर बसायचं, जमिनीवर बसायचं, किंवा कुठली माळ जप करायची, कुठल्या माळेवरती आपण जप करू शकतो, सकाळी करायचा की संध्याकाळी करायचा, असं आहे. त्याच्यानंतर आंघोळ करून करायचा की कसा करायचा. आणि बरेच प्रश्न असे देखील असतात लोकांना की स्त्रियांनी जप करावा की पुरुषांनी. बरेच प्रश्न आपल्याला मनामध्ये आपल्या निर्माण होतात. तर आपण काय करतो, शेवटी जपास सुरुवात करतो का नाही, तर काय होतं आपल्या मनामध्ये हा गोंधळ सुरू असतो प्रश्नांचा की आपण काय करावं, कधी सुरुवात करावी, कशी करावी. तर आजचा हा व्हिडिओ पाहिल्यावर तुम्हाला निश्चितच लक्षात येईल की तुम्ही कशा प्रकारे स्वामी सेवेला, नामस्मरणाला सुरुवात करू शकता. मग ते स्वामींचंच नामस्मरण असो किंवा दुसऱ्या कोणत्याही देवतेचं नामस्मरणाला जर तुम्ही सुरुवात करत आहात तर त्या नामस्मरणाला तुम्ही कशी सुरुवात करायची हे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा बे आणि बेल बटनही प्रेस करा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यास मदत होईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मुळातच परमेश्वराचं नामस्मरण करणं हा विचार आपल्या मनात येतो ना, हीच गुरुकृपा आहे मैत्रिणींनो, असं समजायला आपल्याला काही हरकत नाही. कारण काय होतं बघा, संकट गळ्याशी आल्याशिवाय आपण परमेश्वराची आठवण येत नाही आपल्याला. तर आईला मुलाची आठवण मंगळवारी सकाळी, शुक्रवारी दुपारी येते का हो? नाही ना. मुलाची नाळ आईशी जोडली गेलेली असते, म्हणून आई कुठेही असो सदैव आपल्या लेकरांचा विचार करत असते. खरं आहे की नाही मला तुम्हीच सांगा. अगदी तसंच माऊलींचा विचार भक्तांच्या हृदयात सतत असतो. मग जप करायला काळ, वेळ, दिवस, आसन, खुर्ची हे सगळं आवश्यक आहे का हो? नाही ना. मग हे सगळं दुय्यम आहे. म्हणजेच मैत्रिणींनो, श्वासागणिक नामस्मरण हीच निष्काम आपली साधना आहे. जगात काय चाललं आहे याचा आपल्याला जेव्हा विसर पडतो ना, तेव्हा किंवा जगात काय चाललं आहे याचा आपल्याला विस विसर पडला पाहिजे. आणि स्वयंपाक करताना, कपडे वाळत घालताना, कपडे धुताना, भाजी निवडताना, बसमध्ये, ट्रेनमध्ये आपण जेव्हा प्रवास करत असतो किंवा आपलं नित्यकर्म करताना क्षणोक्षणी त्यांचं स्मरण, त्यांचं नाव आपल्या मुखामध्ये असेल ना, तर सुख आणि दुःख आपल्याला सारखंच वाटतं. आपण त्यांच्या अस्तित्वाच्या विलीन होऊ लागतो आणि व्यर्थ गोष्टी मनाला त्रास देणार नाहीत जर आपण त्यांच्या अस्तित्वामध्ये विलीन झालो तर. अर्थात ही अवस्था यायला वेळ लागेल, कारण त्याला अडथळे म्हणजे कोणते तर बघा, आता सर्वांच्या घरी टी व्ही असते, त्याच्यानंतर सोशल मीडिया असतो, अशी अनेक प्रलोभने आहेत की त्यामुळे आपला काय होतं, मनावरती कंट्रोल राहत नाही. पण तरीही मनाचा निर्धार केला ना की मी निदान पाच मिनटं तरी रोज काही ना काहीतरी साधना करणारच, तर मग त्याची आपल्याला गोडी लागून जाते. मग नामस्मरणच क केलं पाहिजे असं नाही. नाम तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही नामस्मरण करू शकता, स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचं अध्यायाचं पठण करू शकता. एक अध्याय वाचा, दोन वाचा, तीन वाचा, पहिल्या दिवशी एक वाचा, असं थोडं थोडं तुम्ही वाढवत गेला तर तुम्हाला नामस्मरणाची गोडी नक्कीच पाहायला मिळेल. देवाला काय असतं हो? देवाला तर भक्तच हवा असतो. मग त्यालाही आपल्या लाडक्या भक्तांना प्रचिती द्यावीच लागते ना. आणि एकदा प्रचिती आली ना आपल्याला की मग आपलं मन, श्रद्धा आणि त्याच्यावरची काय होते, दृढ होते. आणि मग महाराज असोत किंवा ती देवता, कोणतीही देवता असू दे, आपल्या तनामनावर राज्य करू लागते. आणि आपलं काय होतं, फॅमिली डॉक्टर जसे एकच असतात ना, अगदी तसंच आपले सद्गुरू, आपली कुलस्वामिनीसुद्धा कपड्याप्रमाणे रोज त्यात बदल अपेक्षित करायचा नाही, एवढं लक्षात ठेवा. त्याचा एकच गुरु करा, पण त्याचे पाय घट्ट धरून ठेवा, सेवा करत राहा. त्यांनी आपल्याला काय द्यायचं किंवा ते कधी द्यायचं हे त्यांचं त्यांना ठरवू देत. आपण काय करतो, सेवेला सुरुवात करतो आणि लगेच म्हणतो मला हे स्वामी द्या, मला ते द्या, हे द्या, असा आपण अट्टहास करायचा नाही. त्यांना जेव्हा द्यायचं तेव्हा ते नक्कीच आपल्याला देणार. आपण घेण्याच्या जेव्हा पात्र होतो ना तेव्हा ते आपल्याला नक्कीच देणार. त्यासाठी आपण अट्टहास अजिबात करायचा नाही आहे. आणि ते मिळवण्यासाठी नामस्मरण तर अजिबात नको आहे हं. दिवसातून आपली शंभर वाक्य असतात बघा. काय असतात तर आपण काय करतो, नामस्मरण किंवा पारायणाला सुरुवात केली की लगेच आपण सगळ्यांना सांगत सुटतो, हां मी पारायण केलं, मी जप केला, मी हे केलं, मी ते केलं. मैत्रिणींनो, मी गुरुचरित्र वाचतो किंवा मी हे करतो, मी ते करतो. अहो मैत्रिणींनो, खरं मला एक सांगावंसं वाटतं की तुम्ही आम्ही कोण आहे तो हे सर्व करणारे, ते करून घेत आहे त्या आपल्याकडून. म्हणून महाराजांनी आज माझ्याकडून पारायण करून घेतलं हे वाक्य आपल्याला अधिक सोयीस्कर वाटेल आणि ऐकायलाही खूप चांगलं वाटेल बघा, आपल्याला आणि आपल्या महाराजांनाही.
त्यांना सर्व श्रेय दिलं की आपल्याकडे मी राहत नाही. त्यामुळे काय होतं, अहंकाराला वाव राहत नाही. डोळे उघडले की महाराज आणि बंद केले ना तरी आपल्याला आपले महाराज, ही मनाची अवस्था यायला मात्र फार वेळ लागणार नाही. हळूहळू काय होतं, आपले प्रापंचिक जे संकट असतात ते आपल्याला क्षुल्लक वाटायला लागतात. जसजसं आपण नामस्मरण करण्याचं वाढवत जातो, सतत महाराजांचं नामस्मरण करतो, तसतसं आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या समस्या, जी काही संकटं असतील ते आपल्याला अतिशय क्षुल्लक वाटतात. सगळा प्रपंच आपण त्यांच्यावर सोडून द्यायचा आणि मग बघायचं. अतिशय आत्यंतिक आनंदाची अशी अनुभूती तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही मैत्रिणींनो. ज्या गोष्टी आपल्या आपल्याला कारण नसताना मोठ्या वाटायच्या ना, त्याच आता किडामुंगी समान आपल्याला वाटू लागतात. त्यांना कारण नसताना दिलेलं अनन्यसाधारण असं महत्त्व कमी होतं आणि काय होतं, जीव त्यांच्यातच आपला गुंतून राहतो. जे होतं ना ते त्यांच्या इच्छेनेच होतं. यावर एकदा आपली निस्सीम श्रद्धा जडली ना की दुःख संकटाची होळी झालीच म्हणून समजा मैत्रिणींनो. हीच भावना मनात असते. म्हणून काय होतं, लाखो वारकरी बघा चंद्रभागेच्या काठाशी उभे राहून फक्त कळसाचं दर्शन घेऊन माघारी फिरतात. माहिती आहे का तुम्हाला का? कारण प्रत्यक्ष माऊलींच्या दर्शनाची मग त्यांना गरजच उरत नाही. कारण आपली एक एक पावले आता मृत्यूकडे जात आहेत, वेळ कमी कमी होत आहे. तेव्हा आता तीच वेळ, तोच वेळ आपण फुकट न घालवता काय करायचं, ह्या आणि पुढच्या जन्माचे सुद्धा सार्थक करण्याची एकमेव संधी म्हणजे नामस्मरण करायचं. आता नामस्मरण कधी सुरुवात करायची, मी तुम्हाला जसं सांगितलं, नामस्मरण कधीही कुठेही कसंही करू शकता तुम्ही. घरात करा, बाहेर करा, मग त्याच्यानंतर सकाळी करा, संध्याकाळी करा, स्त्रियांनी करावं, पुरुषांनी करावं, कोणीही नामस्मरण केलं तरी चालतं. असं जर तुमच्याकडे बसण्यासाठी आसन नाही आहे, चालेल, कुठेही बसा तुम्ही, पण नामस्मरण सतत अखंड नामस्मरण आपण चालू ठेवायचं. मग अखंड नामस्मरण घराबाहेर कुठेही असो, जिथे असू तिथे नाम घेऊ. हे एकदा अंगवळणी आपल्या पडलं ना की मनालाही त्याची सवय होऊन जाते आणि आपल्या मुखामध्ये फक्त नामस्मरण राहतं. म्हणून पुन्हा असं सांगावंसं वाटतं की आता आपण मनामध्ये कोणताही प्रश्न घ्यायचा नाही, सगळे प्रश्न जिथे आहेत तिथेच थांबवायचं आणि नामस्मरणाला सुरुवात करायची आहे. अहो, आपले महाराज त्या प्रत्येक सेवेकऱ्याचं फक्त त्याची सेवा बघूनच नाही, तर फक्त त्यांनी स्वामी sevekari जेव्हा आपण होतो तेव्हा त्याच्या मुखातून जेव्हा आपलं नाम येतं त्या तेव्हाच आपले भाव ते ओळखतात आणि म्हणूनच त्यांच्या सेवेची संधी त्यांनीच आपल्याला दिली आहे आहे असं समजायचं आणि आपल्या जीवनाचं सार्थक करून खऱ्या अर्थानं घ्यायचं. अखंड नामस्मरणाचं, निष्काम साधनेचं, भक्तीचं, समर्पणाचं आपण गोडी चाखायची आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला लक्षातच आले असेल की कशा प्रकारे आपण नामस्मरण करायला हवं. मग वेळ काळ या कोणत्याही गोष्टीचा विचार न करता आजच नामस्मरणाला नक्कीच सुरुवात करा. आज जर तुम्ही सुरुवात केली तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा परत एकदा पूर्ण करो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना.